दोन हजार पंचवीस मकर संक्रांत स्पेशल अतिशय मऊ लुसलुशीत मुलायम नरम पेढ्यासारखे तिळगुळाचे लाडू आहेत. हे बिन पाकाचे लाडू आहेत, इथे पाक करायचा नाही. हे प्रमाण अतिशय परफेक्ट झालेलं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी वंदना सुर्वे, VANDU'S FOOD TRAVELमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. संक्रांत स्पेशल तिळगुळाचे मऊसूत लाडू करणार आहे. अगदी नरम मुलायम पेढ्यासारखे, सिनियर सिटीजन लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील. अगदी मऊ लुसलुशीत लाडू करणार आहे. त्यासाठी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ घेतलेले आहेत. आपण पांढरे साधे तीळ कुठलेही घेऊ शकता. गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. स्लो फ्लेमवर तीळ खमंग भाजून घ्यायचे आहे. छान सोनेरी रंगावर भाजून घेते. स्लो फ्लेमवर भाजल्यामुळे तीळ खमंग आणि चविष्ट लागतात. जास्त गॅस मोठा केला की कडसर लागतात तीळ. छान खमंग भाजून घेते. तीळ भाजल्यानंतर चटचट असा आवाज येतो. त्यानंतर तीळ काढून घ्यायचे आहे. छान खमंग भाजले गेले, काढून घेते. बघा चटचट असा आवाज यायला लागलेला आहे. अगदी स्लो फ्लेमवर भाजलेले आहे. छान भाजले गेले तीळ, काढून घेते आणि पूर्णपणे गार झाल्यावर मिक्सरला फिरून घेते. पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत. एक वाटी पण घेऊ शकतो, अर्धी वाटी पण घेऊ शकतो. इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतले. छान खमंग भाजून घेते. हे पण बिलकुल करपवायचे नाहीत, काळसर नाही भाजायचे. छान बदामी रंगावर भाजून घेते. भाजून झाल्यावर सालं काढून घेणार आहे. शेंगदाण्याची सालं काढून घेतली आणि आता हे जाडसर मिक्सरला फिरून घेते. शेंगदाणे मिक्सरला फिरून घेते. शेंगदाण्याचा कूट काढून घेते. थोडेफार दाणे राहिले तरी हरकत नाहीये, छान लागतात. तीळ जाडसर वाटून घेणार आहे आणि यातले थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवले आहे.
तीळ जाडसर वाटून घेतले, हे पण काढून घेते. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, आपण यामध्ये मिक्स करते. आणि ही पाऊण वाटी, इथे एक वाटी आधी गूळ घातलेला आहे आणि ही पाऊण वाटी म्हणजे पावणे दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. तीळ एक वाटी, शेंगदाणे पाऊण वाटी. हे मिश्रण पण पावणे दोन वाटी होतं, त्यामुळे गूळ पण पावणे दोन वाट्या घेतला आहे. थोडा कमी अधिक आपण घेऊ शकता. मिक्स करून घेते. अर्धा चमचा वेलची जायफळची पूड आहे, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी हरकत नाही आहे. मिक्स करून घेते. एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे पुन्हा मिक्स करून घेते. हे मिक्स केलेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून फिरून घेणार आहे. थोडं थोडं घालून फिरून घेते, म्हणजे छान एकजीव होऊन जाईल मिश्रण. हे बघा, राहिलेलं मिश्रण पण मिक्सरला फिरून घेते. आणखीन थोडंसं आपण तूप घालू शकतो, जर लाडू वळले नाही गेलं तर थोडंसं तूप घालायचं. या मिश्रणामध्ये थोडंसं तूप घालते. तीळ, शेंगदाणे, गूळ, वेलची जायफळ पूड छान सर्व मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. बघा, थोडेसे तीळ ठेवलेले घेतले आहे. छान एकजीव करून घेते पुन्हा एकदा हाताने.
आपल्याला आवडतील त्या आकारात आपण लाडू वळायचे आहेत. इथे मी मध्यम असे लाडू वळते. छोटेच बरे वाटतात खायला, डबल खाऊ शकतो आपण, पण अगदी मोठा नको वाटतं खायला. बघा खूप छान झालेत. आता पुन्हा एकदा दोन्ही हाताने प्रेस करून मळते. हे बघा, आणि हे ठेवलेले तीळ आहेत त्यामध्ये घोळवून घेते. खूप छान झालेत, अगदी सोपेत वळायला. आणखीन एक लाडू करते. पुन्हा सांगते, जर हे मिश्रण कोरडं वाटलं तर थोडंसं तूप घालून मिक्सरला फिरू शकता. हे बघा, असं नाही घोळवलं तरी हरकत नाही, पण वरती तीळ छान लागल्यावर छान दिसतं आणि चवीलाही छान लागतात. बघा खूपच सुंदर. याप्रमाणे बाकीचे लाडू वळून घेते. अप्रतिम असे मऊसूत तिळाचे लाडू झालेले आहेत. बिन पाकाचे लाडू आहेत हे आणि इथे साधा गूळ वापरलेला आहे. तीळ शरीराला अतिशय पौष्टिक आहेत. तिळामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, तसंच शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स आहेत जे शरीराला उपयुक्त आहेत. तिळामुळे हाडं बळकट होतात, तसंच केसांच्या वाढीस मदत होते. असे पौष्टिक लाडू बघा, अगदी सिनियर सिटीजन पण खाऊ शकतात. मऊसूत तिळाचे लाडू आहेत. एक लाडू तोडून दाखवते, अतिशय मऊ लुसलुशीत लाडू आहेत. हे बघा, खूप सुंदर. आपल्याला मकर संक्रांत स्पेशल मऊसूत मुलायम पेढ्यासारखे तिळगुळाचे लाडू आवडले असतील तर VANDU'S FOOD TRAVELला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी VANDU'S FOOD TRAVEL बघत रहा. Thank you.